ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानोत्तर कर्म भाग 1. ओव्या आहेत 421 ते 430. ज्ञान झाल्यावर त्या ज्ञानी मनुष्याकडून कर्म घडते की नाही ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. नुरेची गगनावीण ठावो, नोहेची समुद्रा प्रवाहो, नुठीची ध्रुवा जावो तैसे जाहाले.
आकाशाशिवाय जशी कोठे रिकामी जागा नाही अथवा समुद्राला जसा प्रवाह नाही अथवा ध्रुवाला जशी आपली जागा सोडून उठून जाणे नाही, त्याप्रमाणे त्याची स्थिती झाली.
ऐसेनी अहंकृती भाव जयाचा बोधी जाहला वावो, तरी देहा जव निर्वाहो तव आथी कर्मे.
याप्रमाणे देहाहंकाराचे असणे त्याच्या बोधात म्हणजे स्वरूपानुभवात बाधित झाले आहे. तरी पण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत कर्मे आहेत, म्हणजे शरीर आहे तेथपर्यंत त्याच्या संघाताकडून कर्मे होतात.
वारा जरी वाजोनी वोसरे, तरी तो डोल रुखी उरे, का सेंदे धृती राहे कापुरे वेचलेनी.
अरे अर्जुना, वारा जरी वाहून थांबला तरी वाऱ्याने उत्पन्न झालेला कंप झाडाच्या ठिकाणी राहतो, अथवा करंडीतील कापूर जरी संपला तरी करंडीत त्याचा वास राहतो.
का सरले या गीताचा समारंभू, न वचे राहवलेपणाचा क्षोभू, भूमी लोळोनी गेली अंबू वोल थारे.
गाण्याचा समारंभ संपल्यावर गाण्याच्या रंगाचा मनावरील परिणाम जात नाही, अथवा जमिनीवर पाणी वाहून गेले तरी ओल राहते.
मग मावळलेनी अर्के, संध्येची ये भूमिके, ज्योती दीप्ती कौतुके दिसे जैसी.
अर्जुना, सूर्य मावळल्यावर देखील संध्याकाळच्या वेळेला सूर्याच्या ज्योतीचे तेज जसे सहज दिसते.
पै लक्ष भेदिली याही वरी, बाण धावेची तव वरी, जव भरली आथी उरी बळाची ते.
लक्ष भेदल्यावर देखील बाणात वेगाचा जोर शिल्लक राहिला आहे तेथपर्यंत बाण सारखा पुढे जातच राहतो.
नाना चक्री भांडे झाले, ते कुलाले परते नेले, परिभ्रमेची ते मागिले भोवंडिलेपणे.
अथवा चाकावर मडके तयार झाले व ते कुंभाराने बाजूला काढले तरी आधीच्या फिरवण्याच्या गतीमुळे ते चाक फिरतच राहते.
तैसा देहाभिमानू गेलिया, देह जेणे स्वभावे धनंजय, जाले ते अपैसया चेष्टवीचते.
त्याप्रमाणे देहाभिमान गेल्यावर सुद्धा अर्जुना, देह ज्या स्वभावाने म्हणजे प्रारब्धाने झालेला आहे ते प्रारब्ध देहाला आपोआप कर्म करावयास लावतेच.
संकल्पे विण स्वप्न, न लाविता दांगीचे बन, न रचिता गंधर्व भुवन उठी जैसे.
आपणास अमुक एक स्वप्न पडावे अशा संकल्पाशिवाय जसे आपणास स्वप्न पडते, अथवा अरण्यातील झाडे जशी न लावता उगवतात, अथवा ज्याप्रमाणे गंधर्व नगर कोणी तयार न करता आपोआप उत्पन्न होते.
आत्मयाचे नि उद्यमे वीणा तैसे देहादी पंचकरण होय आपण या आपण क्रिया जात.
त्याप्रमाणे आत्म्याच्या व्यापाराशिवाय देहादी पाच कारणांकडून आपोआप कर्म मात्र होतात.
स्वरूपाचे ज्ञान झाले, स्वतःचे परमात्मा स्वरूप समजून आल्यामुळे द्वैत लोपले व एकत्व प्राप्त झाले. आकाशाशिवाय रिकामी अशी जागा नाही. समुद्राला सर्व प्रवाह येऊन मिळतात, पण समुद्राला प्रवाह नाही. ध्रुवतारा आपल्या आढळपदी स्थिर असतो, त्याला भ्रमणे माहीत नाही. त्याप्रमाणे ज्ञानामुळे त्याचा कर्तृत्वाचा अहंकार लोप पावलेला असल्यामुळं सर्व काही तोच झालेला असतो. अशा ज्ञानी स्थितीत कर्मे होतात का, असा प्रश्न साहजिकच निर्माण होतो. हा भाग मूळ गीतेत नाही, पण अभ्यासकाच्या मनात असे प्रश्न निर्माण होतातच. ज्ञानदेव त्या प्रश्नाचे उत्तर देतात की ऐसेनी अहंकृती भावो जयाच्या बोधी जाहला वावो तरी देवा जव निर्वाहो तव आथी कर्मे. कर्तेपणाचा अहंकार जरी लोपला तरी प्रारब्धानुसार जोवर देह धारण केलेला आहे तोपर्यंत देहाकडून कर्म होतच राहते. ही गोष्ट सुद्धा त्यांनी नाना दृष्टांतांनी स्पष्ट केली आहे. वारा व्हायचा थांबला तरी वाऱ्यामुळे झाडांमध्ये उत्पन्न झालेला कंप आणखी थोडा वेळ झाडाच्या ठिकाणी राहतो, ते थोडा वेळ डोलत राहते. करंडीतील कापूर उडून गेला तरी त्याचा सुगंध मागे राहतो. संगीताची मैफल संपली तरी मनावर त्या सुरांचा कैफ शिल्लक राहतोच. जमिनीवरून पाणी वाहून गेले तरी नंतर ओल शिल्लक राहते. सूर्यास्त झाला तरी संधी प्रकाश दिसतो. लक्ष भेदल्यावर सुद्धा बाण पुढे पुढे जातच राहतो. हे निसर्गातले दृष्टांत सादर केल्यावर त्यांनी वेदांतातील प्रसिद्ध दृष्टांत दिलेला आहे. कुंभार चाक फिरवून त्या चाकावर मडके तयार करतो. मडके झाले की तो ते बाजूला करतो, पण सुरुवातीला दिलेल्या गतीमुळे चाक नंतरही फिरतच राहतं. तसे देहाभिमान गेला तरी प्रारब्धानुसार देह धारण केलेला असल्यामुळं प्रारब्ध देहाला कर्म करण्यास भाग पडते. एकूण प्रारब्ध भोगा वाचून संपत नाही. प्रारब्ध म्हणजे संचित कर्मातील काही भोग घेण्याच्या उद्देशानं जीव नवीन देह धारण करून येतो, ते त्याचे प्रारब्ध कर्म. ते भोगल्या वाचून सुटका नाही. त्यामुळे प्रारब्धवशात ज्ञान झाल्यावरही त्याच्या हातून कर्मे घडतात. मनुष्य निद्रेच्या अधीन झाला की त्याला संकल्पाशिवायच स्वप्न पडतात. आज झोपेत आपण अमुक एक स्वप्न पाहूया असं काही तो ठरवत नाही, किंवा ठरवलं तरी तसे स्वप्न त्याला दिसेलच असंही नाही. त्याने संकल्प न करताच काहीतरी चित्रे तो झोपेत पाहत राहतो. तसे संकल्प न करताच त्या ज्ञानी मनुष्याच्या देहाकडून कर्मे घडत असतात.
अरण्यात झाडे आपोआप उगवत असतात, तेथे कोणी त्या झाडांची निगा घेत नाही अथवा लागवडही करत नाही. आकाशात अनेक ढग येऊन नानाविध आकृती दिसतात, त्याला गंधर्वनगर असं म्हणतात. ते गंधर्वनगर आकाशात कोणी निर्माण करत नाही, ढगामुळे ते आपोआपच निर्माण होते. त्याप्रमाणे आत्म्याच्या व्यापाराशिवाय देहादी पाच कारणांकडून कर्मे आपोआप घडत असतात. पुढे ज्ञानदेवाने श्लोकाच्या हत्वापि स इमान लोका न हंती न निबध्यते या उत्तरार्धाचा अर्थ स्पष्ट केला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.